सर्व पत्रकार बांधवाचे मी आभाराने अभिनंदन करतो की माझ्या विनंतीस सामान्य कुटुंबातील सामान्य व्यक्ती याला मान देऊन तुम्ही इथं आलात आज सकाळ सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे राजकीय कुठलं नाही कारण सगळ्याला त्याचं टेन्शन आलं असेल धडपण आला असेल ही सर काय बोलतील का नंतर माझ्यावर आरोप होतात तारो पिऊन बोलतो ड्रग्ज घेऊन बोलतो असं करतो वॉट एव्हर परंतु आजचा विषय एक सामाजिक राष्ट्रीय सर्वधार्मिक हा एक विषय आहे उपक्रम की गेल्या पंचवीस ते तीस वर्ष झालं मी दहावीपासून पासून त्या आता कोरोनापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपल्या इथं तुळजापूरमध्ये झेंडावंदन करत होतो सर्वांना ज्ञात असेल तशाच प्रकारे या पक्ष पंधरवाड्याला म्हणजे येणाऱ्या आपण जे पानिपतच्या युद्धामध्ये आपल्या स्वराज्याचे मराठ्यांचे जे लोक तिथं हुतात्म्य झालेले आहेत शहीद शहीद झालेले आहेत अशा लोकांसाठी या वर्षीपासून ते तिथं अप्र, अप्रुत्व माझ्या माहितीप्रमाणे मराठीत आपण ज्या प्रकारे आपल्या वडिलांची आजोबाची किंवा आपले जे कोणी वारलेले घरात असतात त्या लोकांचे या पक्ष पंधरवाड्यात आपण पित्तर घालून त्यांना उपेक्षित करतो त्यांना बोलवून जेवण कौगाळतो आणि त्यांचा आत्मा आपला तृप्त होतो अशा लोकांना तर प्रत्येकजण करतच आपापल्या अप घरात परंतु आम्ही जे तिथं पंच्याहत्तर हजार ते एक लाख लोक जे योद्धे आपले हुतात्म्य पत झालेले आहेत आणि त्यांना तिथं हुतात्म्य मिळालेले आहेत अशा पानिपतच्या युद्धातील तिथं पानिपत मध्ये जाऊन आमच्या ग्रुपकडून विजय सर गंग मित्रमंडळाच्या वतीने आम्ही तिथं येणाऱ्या सर्व म्हणजे जन कोणी पित्तरच कधी घातलेलं नाही त्यांना तिथं कोणी आजपर्यंत गेलेलं नाही आम्ही स्वतः तिथं पित्र घालून मोठा होम हवन करून दरवर्षी याच वर्षी, वर्षी नाही फक्त <laughs> दरवर्षी जोपर्यंत आम्हाला वाटतंय किंवा आमच्या पुढे पण कोणी करणार आहेत अशा जणांना किंवा जे लोक आम्हाला सहकार्य करणार आहेत असे लोक घेऊन आमचे सहपरिवार सहकुटुंब आम्ही जाऊन ते जे उपेक्षित अतृप्त आत्मे आहेत की ज्यांना कोणी काही केलंच नाही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सनातन धर्मामध्ये जे पित्र घातली जातात त्या सर्वांचे आम्ही तिथं पित्र घालणार आहोत आता पुढील विषय म्हणजे ब्राह्मणदेवांना आम्ही विचारलं तर ते म्हणले खूप अतिशय न केलेला असा उपक्रम आहे कुठल्या राजकीय नाही ना कुठल्या ऐतिहासिक किंवा राजे राजवाड्यांनी केलेलं नाही पण तुम्ही हे कार्य हाती घेतलं आहे तर अतिशय चांगलं कार्य आहे आणि ते कार्य आम्ही स्वतः यावर्षीपासून आम्ही तिथे करणार आहोत तिथं स्वतः पाणीपतला जाऊन आमचे मित्रपरिवार पाच पन्नास जण असतील सहकुटुंब आणि ज्या काही विधी तिथं असतात ज्या पक्ष पंधरवाड्यात आपण आपल्या घरी करतो त्या सर्व विधी तिथं करून त्या उपेक्षित उपेक्षित म्हणण्यापेक्षा तो तो शब्द काढूनच टाका अतृप्त असतील किंवा ज्यांना काही कोणी काही केलंच नसेल अजून आत्मे तिथं असतील असं माझं मत आहे त्या आत्म्यांना तृप्त करण्यासाठी आम्ही तिथं जाणार आहोत आणि येणाऱ्या काळात वेळ कधी घ्यायची जरा संभ्रम आहे की एक म्हणजे की सोम साम्य आमावश्या शा, सोमवती आमेशा नवरात्रीच्या आदल्या दिवशी त्या सर्वजण येतात तिथं सर्व जातीचे आले धर्माचे आले सगळे मग तशांना त्या दिवशी घ्यावं का पक्ष पंधरा वडा चालू झाल्यानंतर चार पाच दिवसात डेट घ्यावी याबद्दल आमच्या थोडी सशंकता आहे संभ्रम आहे त्यासाठी आम्ही येणाऱ्या एक चार आठ दिवसामध्ये किंवा गणपतीच्या दुसऱ्या दिवशी विसर्जनाच्या तारीख वेळ केव्हा घ्यायच्या किती लोकांचा कार्यक्रम करायचा कसा करायचा आणि कसं त्याला स्वरूप आणायचं आणि एक आपल्या हिंदू आणि सनातन धर्मात ज्या काही विधी आहेत त्या पूर्णपणे करून त्या हुतात्मे गेलेल्या लोकांना खरी श्रद्धांजली म्हणून हा आज आम्ही एक उपकर उपक्रमाचं डिक्लेरेशन तुमच्या पुढी एक सौजन्य कार्यक्रम एक आत्मीयता वाटली की आपण पण करावा आणि त्या लोकांना न्याय द्यावा त्या हुतात्म्यांना त्या वीर पुरुषांना तिथं न्याय द्यावा म्हणून हा कार्यक्रम आम्ही आयोजन करत आहोत